काय असणार आहे? लोकसभेचे बिगुल वाजलेलं आहे आणि लोकसभेचे बिगुल वाजलं असताना मित्रपक्ष आणि सर्वजण एकत्र आहात आणि कशा प्रकारची परिस्थिती राहील असं मनामध्ये वाटतं?
आता होणाऱ्या निवडणुकीमध्ये पुन्हा एकदा शृंगारे साहेबाला उमेदवारी दिली. आज आम्ही महायुतीमध्ये आहोत. आमचे नेते अजितदादा पवार साहेब, तटकरे साहेब आणि सगळेजण मिळून महायुतीमध्ये आलेलो आहोत आणि पुन्हा एकदा देशामध्ये मोदी साहेबांच्या नेतृत्वाखाली आपल्याला सरकार आणायचे आणि या मतदारसंघामध्ये माननीय शृंगारे साहेबाला खासदार म्हणून या ठिकाणी निवडून आणायचे. आम्ही आमच्या पक्षाच्या वतीनं आणि भारतीय जनता पक्षाने आघाडी युतीच्या वतीनं या ठिकाणी आम्ही शर्तीचे प्रयत्न करून पुन्हा एकदा या देशामध्ये मोदी राज आणायचा आम्ही प्रयत्न करणार.
विकासाच्या बाबतीमध्ये कसं पूर्वीचा काळ आणि आताचा काळ यामध्ये काय डिफरन्स वाटतं?
तुम्ही चाकूरला राहता, आमचे मित्र अहमदपूरला राहतात. आमदारांनी केलेला विकास हा त्यांचाच आहे आणि पंतप्रधानांनी केलेला विकास त्यांचाच आहे. आता विकासावर बोलायचं झालं देश पातळीवरचा, तर आज देशाची आर्थिक परिस्थितीबद्दल आपण कितव्या क्रमांकावर आहोत, एक मुद्दा. आणि आज बघतोय आपण सोलापूरला धावणारी रेल्वे वंदे भारत, आपल्या जालन्याला धावणाऱ्या अशा अनेक रेल्वे या ठिकाणी या देशामध्ये मोदी साहेबांच्या नेतृत्वाखाली झाल्या. रोडच्या संदर्भामधली परिस्थिती बघितली आपण, भारतातच नाही देशामध्ये त्या खात्याचे मंत्री गडकरी साहेबांच्या नेतृत्वाखाली. मग विकास आपण कशाला नेमकं म्हणतो आपण? ठीक आहे, काम करत असताना काही गोष्टी राहिलेल्या प्रकार राहिल्या, त्या देखील भविष्याच्या काळामध्ये आम्ही सरकारकडून आम्ही करून घेण्याचा प्रयत्न करणार.
कसं बोला.